नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त महिलांसाठी महत्त्वाच्या आणि खास टिप्स आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये टिप क्रमांक 1, गरोदरपणामध्ये पोटावरती खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. टिप क्रमांक 2, ज्या महिलांचे ओठ काळे पडलेले आहेत त्यांनी बिटाचे पाणी किंवा रोज वॉटर ओठांना लावावे. टिप क्रमांक 3, ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी घरच्या घरी खोबरेल तेलात जास्वंद, कढीपत्ता, चिरलेला कांदा, मेथीदाणे टाकून मंद गॅसवर तेल उकळून घ्यावे आणि ते काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करावे. हे तेल नियमित केसांना लावल्याने केस गळती थांबते आणि केस दाट होतात. टिप क्रमांक 4, जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. टिप क्रमांक 5, ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी असेल तर त्या मातेने ओवा आणि जिरे याचे जास्तीत जास्त सेवन करावे.
ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी असेल तर त्यांनी ओवा, जिरे याचे सेवन जास्त करावे. त्याने दुधामध्ये नक्कीच फरक पडतो.
टिप क्रमांक 6, चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावून मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि डागही नाहीसे होतात.
टिप क्रमांक 6, चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस
टिप क्रमांक 7, ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी पपईचे जास्तीत जास्त सेवन करावे. टिप क्रमांक 8, ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांचे पाय दुखण्याची समस्या दूर होते. टिप क्रमांक 9, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे, त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टिप क्रमांक 10, आळस लोकांना आमंत्रण देतो, त्यामुळे नेहमी क्रियाशील राहा. टिप क्रमांक 11, सगळ्यात महिलांनाही आवडणारी टीप आहे. गरम दुधासोबत जिलाबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. टिप क्रमांक 12, चेहरा तेजस्वी राहण्यासाठी किंवा स्किन टाईट राहण्यासाठी रात्री झोपताना कोरफडीचा फ्रेश गर किंवा जेलने चेहऱ्याची मॉलिश करा. टिप क्रमांक 13, ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा टाईट राहते. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.